स्वप्न पाहणं आणि त्याची पूर्तता होणं या दोन भिन्न गोष्टी आहेत. एका मुलीनेही असंच परदेशातून घरी येण्याचं स्वप्न पाहिलं होतं. चार वर्षांनी ती तिच्या घरी जाणार होती. तिचं स्वप्न पूर्ण होणार होतं. ती आनंदी होती. पण वाटेत अचानक तिच्यासोबत भयंकर घडलं आणि तिचं स्वप्न स्वप्नच राहिलं. भारतीय वंशाची तरुणी ऑस्ट्रेलियात राहत होती. चार वर्षात ती पहिल्यांदाच घरी येत होती, पण विमानातच तिचा मृत्यू झाला. ती मेलबर्नला शिक्षणासाठी गेली होती. मनप्रीत कौर असं या मुलीचं नाव आहे. मनप्रीत कौर वीस जून रोजी विमानानं पंजाबला येणार होती. ती नवी दिल्ली मार्गे आपल्या घरी जात होती. विमानानं उड्डाण केल्यानंतर काही वेळातच क्वांटास आंतरराष्ट्रीय फ्लाईटमध्ये तिचा मृत्यू झाला. मनप्रीत आपल्या कुटुंबियांना भेटण्यासाठी घरी जाण्याची चार वर्षात ही पहिलीच वेळ होती. मात्र विमानात चढल्यानंतर काही मिनिटातच तिचा मृत्यू झाला. ऑस्ट्रेलियन मीडिया रिपोर्टनुसार विमानात सीट बेल्ट बांधत असताना तिचा मृत्यू झाला. तिच्या मित्रांनी ऑस्ट्रेलियन मीडियाला सांगितलंय की चोवीस वर्ष मनप्रीत विमानतळावर पोहोचण्याच्या काही तासांपूर्वीच अस्वस्थ वाटत होती. असं असूनही ती फ्लाईटमध्ये चढली. मात्र सीट बेल्ट बांधताना ती जमिनीवर पडली आणि तिचा जागीच मृत्यू झाला. विमान मेलबर्न विमानतळाच्या बोर्डिंग गेटवर उभे होते. त्यामुळे केबिन क्रू आणि आपत्कालीन कर्मचारी तातडीनं तिच्यापर्यंत पोहोचले, मात्र तिला वाचवता आलं नाही. मनप्रीत क्षयरोगाने ग्रस्त असल्याचं वृत्तात म्हटलंय. एका संसर्गजन्य रोग आहे जो मुख्यतः फुफ्फुसांवर परिणाम करतो. या आजारामुळे उद्भवलेल्या काही समस्येमुळे तिचा मृत्यू झाला असावा असा अंदाज आहे. मनप्रीत शेफ होण्यासाठी शिकत होती आणि ऑस्ट्रेलिया पोस्टमध्ये काम करत होती. मनप्रीतचा मित्र गुरदीप ग्रेवालनं सांगितले की जेव्हा ती विमानात चढली तेव्हा तिला सीट बेल्ट लावताना त्रास होत होता. फ्लाईट सुरू होण्यापूर्वी ती तिच्या सीटसमोर कोसळली आणि जागीच मरण पावली. तिच्या मित्रांनी सांगितले की मनप्रीत मार्च दोन हजार वीस मध्ये पहिल्यांदा ऑस्ट्रेलियाला गेली होती.